हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे सगळे वांगे हिरव्या मिरच्यातले. तर तुम्ही त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हिरव्या मिरच्यातले दाखवणार आहे मी. ही एवढी हिरवी मिरची घेतली आहे 10 ते 12 आणि यामध्ये मी अद्रक आणि लसूण टाकत आहे. याचा पेस्ट करून घेणार आहे. आणि इथे एक कांदा घेतलेला आहे कापून आणि टमाटर घेतलेला आहे. तर हा कांद्याचा मी पेस्ट थोडासा असा जाडसर करून घेणार आहे गरबरा. आणि या अद्रक लसूण मिरच्यामध्ये एवढा सांबार टाकत आहे. आता याचा सगळा पेस्ट करून घेणार आहे मी. आता मी गंजामध्ये 2 चमच तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम होत आहे आणि यामध्ये तडक्यासाठी जिरं टाकलेलं आहे. आता आपलं जिरं फुटलेलं आहे. हा लसण, अद्रक, मिरची आणि सांबाराचा पेस्ट आहे, हा यामध्ये टाकायचा आहे. याला 2 मिनटं होऊ द्यायचं आहे आपल्याला, थोडं शिजू द्यायचं. आता हा पेस्ट झालेला आहे. हा कांद्याचा पेस्ट आहे, हा यामध्ये टाकायचा. आणि आता हे जे वांगे आहे हे मी कापून घेतलेले आहे. हे 375 ग्राम वांगे आहे. हे वांगे यामध्येच टाकायचे या मसाल्यामध्ये. हे वांगे आता 5 मिनटं ह्या मसाल्यामध्येच आपल्याला होऊ द्यायचे आहे. याला छान मसाल्यामध्ये असं छान मिळून घ्यायचे. आता याला 5 मिनटं असंच झाकून ठेवायचं. आणि आता हा एक टमाटर घेतलेला आहे मी कापून, हा यामध्येच टाकायचा. आणि आता यामध्ये कमसे कम 5 ते 7 मिनटं हे वांगे या मसाल्यामध्ये होऊ द्यायचे आपल्याला. हिरव्या मिरच्याची भाजी एक वेळा करून बघा आणि खाऊन बघा, खूपच टेस्टी लागते. असे मसाले वांगे हिरव्या मिरच्यातली खूप सुंदर लागते. मी तसे पहिली रेसिपी टाकलेली आहे, ते वेगळी आहे, 2 वेळा टाकलेली आहे आणि ही वेगळी आहे.
आता हे आपले वांगे मसाल्यामध्ये छान मुरलेले आहे. आता मी इथे स्वादानुसार मीठ घेतलेलं आहे, 1.5 चम्मच मी हळदी पावडर घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, मटन मसाला घेतलेला आहे, जिरा पावडर आहे, धनी पावडर आहे आणि कस्तुरी मेथी आहे. हे सगळं यामध्ये टाकायचं. लाल मिरची पावडर नाही टाकायचं, कारण आपल्याला हिरव्या मिरचीची हिरवी भाजी करायची आहे, म्हणून ते मिरची पावडर काही वापरायचं नाही आहे. आणि आता यामध्ये आणखीन थोडं 5 मिनिटं छान शिजू द्यायचं आपल्याला मसाल्यामध्ये हे वांगे. आपले वांगे पूर्ण मसाल्यामध्ये छान मिळलेले आहे, मुरलेले आहे. आता मी यामध्ये शिजण्यापुरतं पाणी टाकत आहे. आता ही वांगे मी ह्या पाण्यामध्ये छान शिजू देणार आहे. 10 मिनिटामध्ये भाजी तयार होते आपली. हे बघा, आता आपली हिरवी मिरच्यातली सगळ्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. छान कलर पण आलेला आहे. आता मी प्लेटिंग करते. हिरव्या मिरचीतली आपली सगळ्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.